Jay khandesh मंडळी. तर आम्ही इराणूत आपला अमळनेरमा. तर अमळनेरना शिरूर गावमा श्री म्युझिकल बँडनं ओपनिंग आहे आणि त्यांना मग आपले इन्व्हाइट करले आणि आम्ही इराणूत आपला अमळनेरमा. तुम्ही अमळनेर आहेत का अमळनेर ते आमले देखील राहणार. अमळनेर तुमना मामाना गाव ते मावशीना गाव ते लिखा कमेंट बॉक्स मा. आणि जसे की तुम्हाला माहिती आहे की आपण प्रवास करताच आपली रात राणी सुरत भुसावल एक्सप्रेस मा जी पहिले पॅसेंजर होती जी झुकू झुकू चाले आणि आता एक्सप्रेस होई झाले, आता फास्ट होई झाले आणि चार वाजता पाच वाजता आपल्या अमळनेरमा पोहोचाडी देईन. आणि तुमले माहिती आहे की जबरदस्ती जबरदस्ती आम्ही गाडीवर प्रवास करताच आमना पण दुसरा साधन बी आहेत, पण हाई गाडीमा प्रवास करणं कारण हाई आहे की हाई गाडीमा प्रवास करताना खूप आनंद होस आणि असं वाटस की पुरं खानदेशाचे वाट आहे. आठे कोणी जळगाव जाणार आहे, कोणी अमळनेर जाणार आहे, कोणी एरंडोल जाणार आहे, कोणी नंदुरबार जाणार आहे, कोणी चोपडा जाणार आहे, कोणी दोंडाईचा जाणार आहे, कोणी प्रकाशा जाणार आहे, कोणी मामाना गाव जाणार आहे, कोणी मावशीने गाव जाणार आहे, तर कोणी आत्याना गाव जाणार आहे आणि वेगळाच आनंद होस. तुम्ही बी हाई गाडीमा प्रवास करेल का? लिखा कमेंट बॉक्स मा तुमचं गाव कोणत्या आणि हाई गाडीमा तुम्ही प्रवास करतस का? तर चला आम्ही इराणू सकाळी आपला अमळनेरमा. Jay khandesh.